सीओ एस पी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतायत.
किती हलवते राव?
वृक्षारोपणासारखा महत्वाकांक्षी प्रकल्प जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून जिल्ह्याला भविष्यामध्ये नैसर्गिक रित्या कसं सक्षम करावं यासाठी आमचे जिल्हाधिकारी सीओ एस पी एकोणीस जुलैला त्यांनी मोठा वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. मी स्वतः जातीनं पालकमंत्री या नात्यानं हजर राहणार आहे. माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांचं मला खरोखर कौतुक करावं असं वाटतं की पालकमंत्र्यांनी सूचना देण्यापूर्वीच अनेक काही बैठका त्यांनी घेतल्या. प्रामुख्यानं अवकाळी पावसामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे त्या नुकसानाची जागेवर जाऊन आमच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी पाहणी केली, <coughs> पंचनामे केले आणि ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे करून राज्य शासनाकडे ती मदत शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावी यासाठी रिपोर्टही सादर केला.
ए फ्रेम गेली, फ्रेम गेली.
मी सूचना केलेल्या आहेत की अजूनही काही शेतकऱ्यांचे पंचनामे बाकी असतील तर ते ताबडतोब करावेत आणि त्याचबरोबर ते राज्य शासनाला पाठवावे. लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून मदत कशी मिळेल यासाठी पालकमंत्री ह्या नात्याने मी पाठपुरावा करेन. अवकाळी पाऊस आणि त्याचबरोबर जास्त जर नैसर्गिक आपत्ती ह्या जिल्ह्याला आली तर आमच्याकडे योग्य प्रकारे साधन सामग्री असणं गरजेचं आहे आणि ज्या साधन सामग्रीची आवश्यकता असेल फक्त पाऊस आल्यानंतर त्याच्या मागे न लागता तुम्ही आत्ताच तयारी करा आणि जी शासनाकडे काही साधन सामग्री मागत मागण्यापेक्षा कुठल्या जिल्ह्याकडे हात पसरण्यापेक्षा आपल्या जिल्ह्यामध्ये ह्या सगळ्या साधन सामग्री कशा असतील यासाठी तुम्ही लक्ष द्या अशा सूचना मी केलेल्या आहेत.
सर, जिल्हा नियोजन समितीच्या निधीबाबत काही नवीन पत्रव्यवहार झाल्याचं कळतंय. आजची स्थिती काय आहे आणि त्याच
जिल्हा
नाही बघा, जिल्हा
अनुषंगानं राणेंनी ती स्थगिती उठवा, काही आमदारांनी पण शिफारस केली आहे.
जिल्हा प्रशासनानं मागणी पण केलेली आहे सर की त्याचे काही स्थगित काही विषय.
हो, मी स्वतः सुद्धा पालकमंत्री या नात्यानं शिफारस केलेली आहे मुख्यमंत्र्यांना. दहा तारखेच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. त्या पत्राची कॉपी पण मी तुम्हाला देईन. त्यामुळे लवकरात लवकर स्थगिती उठेल याची मला खात्री आहे.
सर, पण भाजपवर नेमका अन्याय काय झाला होता हेच कळलं नाही.
सर, काय तक्रारी होत्या ज्याच्यामुळे इतक्या दिवस तो निधी थांबलेला आहे?
त्या तक्रारी कशामुळं कशामुळं स्थगिती दिली आजपर्यंत ते पुढे येत नाही.
ठीक आहे. नाही, जे काही जे काही असेल आता स्थगिती उठवायचं आहे असं मी विनंती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना केलेली आहे. त्यामुळे त्या विषयावर जास्त न बोलता मी जे पत्र दिलेले आहेत आणि त्या पत्राची कॉपी तुम्हाला देतो.
जिल्ह्यातल्या आमदारांनी, सर्व आमदारांनी त्याला सकारात्मक सर्व आमदारांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलाय का तुम्हाला? का एक दोघांनी राहिले तसं कळतंय?
म्हणजे कशा बाबतीत म्हणताय?
म्हणजे स्थगिती उठवण्याबाबत काही असं काही?
स्थगिती उठवण्याबाबत सर्व.
नाही, मला काही कल्पना नाही, पण पालकमंत्री या नात्यानं जे जिल्ह्यामध्ये ज्या का म्हणजे कामं जी बाकी आहेत आणि राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये कामं चालू असताना माझ्या जिल्ह्यामध्ये मात्र मी पालकमंत्री असताना सगळी कामं जी खोळंबलेली आहेत त्यामुळे मी स्वतः दुःखी आहे.
आणि माझं दुःख मी माननीय मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख म्हणून त्यांच्याकडे व्यक्त केलेल्या पत्राद्वारे.
सर, परवा नितेश
सर, त्यालाच अनुषंगाने परवा नितेश राणे आले होते. नितेश राणे असं आज म्हणणं आहे की भाजप कार्यकर्त्यावरती
त्यांनी सांग
माझ्या माझ्या
अन्याय झालाय म्हणून स्थगिती दिली आहे.
पाप पाप काढण्यात आला.
बापाचंच नाव नाही, मी माझ्या आईचं नाव सुद्धा माझ्या नावाच्या पुढे लावतो, प्रताप इंदिरा बाबूराव सरनाईक. त्यामुळे माझ्या बापाचं नाव मला योग्य प्रकारे माहिती आहे आणि प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला ते माहीत असणं गरजेचं आहे. परंतु माझ्या दृष्टीनं तो विषय आता संपलेला
नाही नाही, त्यांनी असं त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपच्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला म्हणून टीपीडीसीने स्थगिती दिली.
सर, नितेश राणेंच्या वक्तव्याकडे कसं बघता?
नाही. असं काही म्हणालं ते मला निदर्शनास आलेलं नाही, परंतु ह्या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी फार फार गंभीर दखल त्या वक्तव्याची घेतलेली आणि तो विषय त्यांनी तिकडे संपवलेला.
मात्र सर, दोन महिन्यापासून निधीला स्थगिती आहे.
सर, आज आपला दौरा होता, आज आपला दौरा होता, पण आपण ऐनवेळी तुळजापूरचे नळदुर्गचे प्रोग्राम कॅन्सल.
सर, तुम्ही राज तुम्ही राजकीय सुरक्षित अंतर ठेवताय आजच्या दौऱ्यात.
नाराजी दिसते जरा थोडी आज. आजच्या दौऱ्यातून असं दिसतंय नळ
नळदुर्गचा असं वाटतंय, नळदुर्ग
कशामध्ये नाही हो, आता ही ही बैठक होती, या बैठकीनंतर कळंब आहे, कळंब नंतर मी बीडला जाणार आहे, बीड नंतर मी संभाजीनगरला आहे आज, आणि परत माझं रात्री नऊ
नळदुर्गचा दौरा कॅन्सल झाला, तुळजापूर वगळताय,
सर, नळदुर्ग सर, नळदुर्ग सर.
वाजताचं विमान आहे. हां, त्यामुळे नळदुर्गसाठी मला भरपूर वेळ हवा आहे.
पण भाजप भाजप बाबत सुरक्षित
आणि मी म्हणजे तुम्हाला आताच सांगतो की नळदुर्गावर माझं विशेष प्रेम आहे आणि मी नळदुर्गाच्या माध्यमातून काही वेगळं ह्या जिल्ह्यासाठी करायचा माझा प्रयत्न आहे आणि काही लोकांना मी त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे की नळदुर्ग किल्ल्याची पाहणी करून आपल्याला काही निर्णय घ्यायचे आहेत.
म्हणजे सुरक्षित सुरक्षित अंतर नाहीये भाजप बरोबर.
सर
माझं अंतर एकदम व्यवस्थित आहे, काही काळजी करू नका. मी ह्या राज्याचा चाळीस मंत्र्यांपैकी सगळेजण म्हणतात की काम करणारा मंत्री आहे, त्यामुळे माझं सुरक्षित अंतर ठेवायची मला काही गरजच नाही. आम्ही जवळजवळ फेविकॉलचे जोड आहोत सगळे.
सर,
आज
सर, मुंबई
बैठकीला या
सर आज सर आढावा
मुंबईमध्ये बैठक सुरू आहे.
बैठकीला
बैठक घेताय तुम्ही.
मुंबईमध्ये राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांची बैठक सुरू आहे.
देवेंद्र फडणवीस यांची बैठक सुरू आहे.
त्या बैठकीकडे तुम्ही कसं बघता? वारंवार अं, वेगवेगळ्या नेत्यांबरोबर बैठक.
अहो, वैयक्तिक कधी हे बघा, राजकीय संबंध असतात, कधी कोणाची कोणाबरोबर सूर जुळतील हे आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त कल्पना असते.
या नाही ठाकरेंची चर्चा होती एकत्र येण्याची.
त्यामुळे कधी ठाकरेंची कुठे लग्नाच्या माध्यमातून भेट होते, कधी आमचे उदय सामंत आणि शिंदे साहेब कधी कांदे पोहे खायला, पोहे चहा प्यायला राजसाहेबांकडे जातात. राजसाहेब दिलदार मनाचा माणूस आहे, तो सगळ्यांना आमंत्रण देत असतात आणि ते सगळ्यांचा म्हणजे एक अतिशय चांगल्या प्रकारे पाहुणचार करत असतात. ठाकरे परिवाराचं जे बाळासाहेब ठाकरे साहेबांचं जे धोरण होतं ते धोरण त्यांच्या माध्यमातून अजूनही चालू आहे.
नाही, टायमिंग वरून चर्चा होते सर, कारण अगोदर ठाकरे एकत्र येणारी चर्चा आणि त्यानंतर फडणवीसांसोबतची बैठक.
आता राज आणि उद्धव दोघं जर एकत्र आले.
हो, आता आठ दहा दिवसापूर्वी उदय सामंतांनी पण चर्चा केली ना त्यांच्याबरोबर.
साहेब, धाराशिव बसस्थानकाचं आपण एक मे रोजी उद्घाटन केलेलं आहे, मात्र त्या ठिकाणी अद्यापही सुविधा उपलब्ध नाही. तिथं प- बसस्थानक गळत आहे, पूर्ण चिखल आहे.
काल का ह्या ह्या ह्या
आपण पाहणी करणार आहेत का?
त्याच्या अनुषंगाने तुळजापूरचा पण सर.
धाराशिव आणि तुळजापूर या दोन्ही बसस्थानकाचं ज्या पद्धतीनं उद्घाटन माझ्या हस्ते झालं, मी अत्यंत खेद व्यक्त करतो की सर्वसामान्य प्रवाशांच्या ज्या सुविधा आमच्या एस टी महामंडळाच्या माध्यमातून द्यायच्या त्या आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून दिल्या गेल्या नाही. या दोन्ही एस टी स्थानकाचं उद्घाटन एस टी स्थानकाचं काम पूर्ण झालेलं नसताना माझ्या हस्ते केलं म्हणून त्या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी लावण्याची मी भूमिका घेतलेली आणि त्यांची चौकशी चालू आहे. अहवाल प्राप्त झाला तर मी अतिशय दुःखदायक निर्णय सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतो.
सर, एस टीचा खाजगी काय स्टेटस
भूम
एस टीचं खाजगीकरण काही होणार नाही.
आहे त्याचा?
कुणीही आणाभाका काही केल्या की एस टी अशी तशी आहे आणि त्याचं खाजगीकरण करत काही एस टीचं खाजगीकरण होणार नाही. एक लाख माझे कर्मचारी आहेत, नव्वद लाख कर्मचारी आहेत, दहा हजार अधिकारी आहे, एक लाख लोकांना घेऊन जाणार एस टी महामंडळ आहे. एस टी सक्षम कशी होईल आणि एस टी तोट्यातून नफ्यात कशी येईल यासाठी प्रताप सरनाईक प्रयत्न करणाऱ्या काही लोकांनी खाजगीकरण करण्याचा प्रयत्न आठ दहा वर्षापूर्वी केला, परंतु त्यांना यश आलं नाही म्हणून ते थांबलं. परंतु आता स्पष्टपणे सांगतो की मी कुठल्याही प्रकारे ज्या S T P C C तत्वावर घेतल्या होत्या, म्हणजे ठेकेदारांच्या फायद्यासाठी घेतल्या होत्या, ते सगळे ठेके रद्द कर मी आजपर्यंत जे आल्यानंतर न घेण्याची भूमिका केलेली आहे. एस टी महामंडळाच्या स्वतःच्या आम्ही बसेस घेणार आहोत आणि माझ्याच अधिकारी आणि कर्मचाऱ्याच्या सहाय्यानं एस टी महामंडळ पुढे कसं नेता येईल यासाठी मी प्रयत्न करणार.
एस टी मागे साहेब, आपण तुळजाभवानीच्या बाबतीत
सर,
नाही बघा, एस टीचे भूखंड पीपी ते तत्वावर करणार म्हणजे काही ते खाजगीकरण हा विषय नाही आहे. पीपीपी तत्वावर करणार म्हणजे एस टी महामंडळाची जागा त्यांच्याच नावावर राहणार आहे. फक्त ज्या भूखंडातला काही एफ एस आहे आम्ही डेव्हलपरला देणार आणि त्या डेव्हलपरच्या माध्यमातून एस टी महामंडळाला ज्या काही गरजा आहेत त्या गरजांची पूर्तता करणार आणि उर्वरित जागा ही त्यांनी भाडेतत्वावर किंवा मालकी हक्कानं द्यावी, हा तो विषय आहे. ते तर राज्यामध्ये ते धोरण आहे. जेव्हा ह्या देशाचे पंतप्रधान गुजरात राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांनी गुजरात राज्यामध्ये सुद्धा एस टीच्या जागा ज्या होत्या त्याचं एस टी डेपोच्या ऐवजी एस टी पोर्ट केले, तशाच पद्धतीची योजना ही राज्यामध्ये सुद्धा आम्ही लागू केलेली आहे.
सर भूम
त्या कुणाला देणार, काय त्याची
सर सर धाराशिव
आगारामध्ये आज
प्राथमिक चर्चा झालेली आहे का?
जिल्ह्यात सर धाराशिव जिल्ह्यात काल एक एस टी जळाली आहे.
सर सर
मंत्री म्हणून मी आल्यापासून सव्वीसशे दहा बसेस घेतलेल्या आहेत आणि तुम्हालाही कल्पना आहे की पालकमंत्री झाल्यानंतर तब्बल पन्नास बसेस मी धाराशिव जिल्ह्याला सर्वप्रथम दिलेल्या आहेत. आताही ह्या बसेसची संख्या अपुरी आहे, कारण गेल्या आठ ते दहा वर्षामध्ये बसेसच मिळाल्या नव्हत्या. त्यामुळे नवीन बसेस मी आता घेतोय. तीन हजार बसेसची निविदा प्रक्रिया राबवलेली आहे. त्या बसेस सुद्धा पुढल्या तीन महिन्यामध्ये म्हणजे ह्या वर्षाच्या अखेरपर्यंत येतील आणि पुढे अजून पाच हजार बसेस मी घेतोय. ते धाराशिव जिल्ह्यामध्ये तुम्ही म्हणताय ती परिस्थिती एखाद दुसऱ्या बसमध्ये असेल, परंतु भविष्यामध्ये ती उद्भवणार नाही, कारण सगळ्याच्या सगळ्या बसेस या पुढल्या वर्षभरामध्ये नवीन येतील.
सर धाराशिव धाराशिवच्या भूम डेपोमध्ये आज वीस बस थांबून आहेत फक्त पाव.
नाही, मला त्या संदर्भात कल्पना नाही, परंतु मी माहिती घेतो.
साहेब तुळजापूर नाही
सर एक
नाही, आणि त्या संदर्भात मी सतरा तारखेला बैठक लावलेली आहे मंत्रालयामध्ये सकाळी दहा वाजता, कारण मला जे प्रेझेंटेशन जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून दाखवण्यात आलं होतं त्यावेळेस अष्टभुजा होती आणि मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की लहानपणापासून मी तुळजाभवानी मातेला छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार अर्पण करतानाचा जो फोटो बघतोय ते द्विभुजा असलेली आहे.
स्वरूपात त्याचा हो.
त्यामुळे माझ्या लहानपणापासून मी जे बघत आलेलो आहे तेच माझ्या डोक्यामध्ये आजही आहे. त्यामुळे द्विभुजा आणि अष्टभुजा कशा प्रकारे ती मूर्ती असावी, भले ती शंभर फुटाची असू द्या, एकशे आठ फुटाची असू द्या, परंतु सर्वसामान्य जो तुळजाभवानीचा निस्सीम भक्त आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा भक्त आहे, आणि अशा वेळेस कुठल्याही एखाद्या व्यक्तीने जर सांगितलं की अशा प्रकारची मूर्ती असावी तसं असता कामा नये, कारण शेवटी आमच्या भावना आहेत, आमच्या भावनाला कुठेही छेद येता कामा नये. म्हणून मी सतरा तुम्हाला मिळालं म्हणजे सतरा तारखेला सकाळी दहा वाजता या संदर्भात मंत्रालयामध्ये बैठकीचं आयोजन केलेलं आहे.
मंदिर
पण माझं जर वैयक्तिक मत विचाराल तर द्विभुजा असलेलीच तुळजा भवानी मातेची जी मूर्ती आहे त्या मूर्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार अर्पण केल्याचं माझ्या जे ज्ञानात आहे त्याच पद्धतीने ती मूर्ती व्हायला हवी.
मंदिर
सर गेले
नाही, परंतु स्थानिक आमदार असू द्या, स्थानिक खासदार असू द्या किंवा अन्य आमच्या जिल्ह्यातला कुठला सर्वसामान्य व्यक्ती असू द्या किंवा तुळजाभवानी मातेवर प्रेम करणारे आणि भक्तगण असू द्या किंवा छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे त्यांचे आमच्यासारखे भक्तगण असू द्या,
संस्थांचे खडा नेमका काय होता?
घे बालाजी.
कुणाच्याही भावना दुखावणार नाही अशा प्रकारच्या मूर्ती केली जाईल.
सर राज्या उदाहरणार्थ
सर, शिंदे सेने
असं काही असं असं काही नाही.
नितेश राणेच
बघा, थोड्याफार घटना ह्या घडतच असतात आणि कुणी काही किती वक्तव्य केलं तरी तुम्ही प्रताप सरनाईक जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, प्रताप सरनाईकनी काही त्याला समोरचा अरे म्हणाला म्हणून मी कारे म्हणावे असं काही नाही.
काही इगो आहे का त्यांना?
शेवटी मला जिल्ह्याचा विकास करायचा आहे. मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं की मी राजकारण करायला आलेलो नाही. दोन व्यक्तीच्या राजकारणामुळे जर जिल्ह्याचा बदनाम होत असेल, जिल्ह्याचा विकास खुंटत असेल तर प्रताप सरनाईक सक्षम आहे. प्रताप सरनाईक जिल्ह्याचा विकास पूर्णपणे घेऊन जाईल आणि त्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री माझ्यासोबत आहे याची मला खात्री आहे.
राजकीय
बाहेरून बाहेरून येऊन अशी वक्तव्य
धाराशिव शहरातील बसस्थानकाचं का
वारंवार आरोप होत आहेत
होत आहेत, बाहेरून येऊन अशी वक्तव्य केली जातात तरी पण.
राजकीय इगो इगो कुठेतरी आडवा आहे.
ठीक आहे, आता म्हणून त्या वक्तव्यानंतर काय झालं हे तुम्ही बघताय.
सर, शिवसेनेच्या मंत्र्यावर
इगो इगो
तर धाराशिव शहरातील बसस्थानकाचं काम कधीपर्यंत पूर्ण
भ्रष्टाचाराचे
भाजपच्या
होईल?
सर सत्यनारायण
भाजपच्याच कार्यकर्त्याला कामं द्या असं सुद्धा नितेश राणे त्या दिवशी म्हटलं.
नाही बघा, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि जिल्ह्याचा जो निधी वितरण आहे कुठल्या कार्यकर्त्यांसाठी नसतो, तो सर्वसामान्य जनतेसाठी होता. ठीक आहे, कुणी काम करावं हा नंतरचा प्रश्न आहे, परंतु शेवटी महायुतीचं सरकार आहे, शिवसेनेच्या कार्यकर्त्याला पण न्याय मिळाला पाहिजे, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला पण न्याय मिळाला पाहिजे आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला पण न्याय मिळाला पाहिजे. कारण ह्या कार्यकर्त्यांमुळेच आम्ही आज या ठिकाणी मंत्री म्हणून बसलेलो आहे आणि आमदार म्हणून काम करतोय. त्यामुळे तिन्ही महायुतीच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे ह्या मताचं मी आहे आणि तसा न्याय मी मिळवून देईन.
सर, शिवसेनेच्या मंत्र्यावर सध्या भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत.
सर ब- सर सर
शिवसेनेच्या मंत्र्यावर भ्रष्टाचाराचे एकामागून एक आरोप होत आहेत. सध्या तीन प्रकरण आहेत. मुख्यमंत्र्यांनी कारवाईचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे की जर त्यात काही तथ्य आढळलं तर.
नाही, काही तथ्य असेल तर बघा, काही तथ्य असेल तर त्यावर कारवाई व्हायलाच हवी.
कसं बघता तुम्ही ह्याच्याविषयी नरसिंह?
परंतु शेवटी तुम्ही पत्रकार पण काही ना काही असे मुद्दे काढत असता, तुम्हाला कोणीतरी संजय लागतोच.
हे ठरवून सुरू आहे का?
दोन आहेत तुमच्याकडे.
हा,
ठरवून सुरू आहे का?
नाही, तुम्हाला संजय लागतोच, त्याला आम्ही काय करणार?
टार्गेट होत आहेत का?
त्याच्यामध्ये पण एक संजय आहे ना
नाव दोन
सर सर शिवसेना ठाकरे गट क्या हुआ तेरा वादा विचारतोय तुम्हाला.
सर सर श
शिवसेनेचा ठाकरे गट अं, महायुतीला क्या हुआ तेरा वादा असा प्रश्न विचारतोय.
आणि राज्यभर आंदोलन करते.
आणि राज्यभर आज धाराशिवमध्ये पण आंदोलन आहे.
अहो, हिंदी नाही मराठी, सर्वसामान्य मराठी माणसाची संकल्पना आहे, त्यांनी हिंदीमध्ये वक्तव्य करू नये, कारण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्यामुळे मराठी भाषेचा वापर करून शिवसेनेच्या, म्हणजे आम्ही खरी शिवसेना आहोत, उबाठाच्या कोणीतरी क्या हुआ तेरा वादा वो कसम काय
मराठीचा प्रश्न असला सर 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 मराठीचा भाषेवर असला तरी त्यांचे बेसिक मुद्दे तुम्ही जे निवडणुकीपूर्वी आश्वासनं दिली होती त्याचं काय झालं हे विचारतो.
असं कधी विचारू नये. मी काय आश्वासनाची पूर्तता केली नाही हे सांगा ना. महायुतीचे सरकार
कर्जमाफी,
शेतकरी
शेतकरी कर्जमाफी.
भक्कम आहे.
शेतकरी कर्जमाफी
शेतकरी कर्जमाफी.
जे आम्ही उलट आश्वासनं दिली नव्हती त्यापेक्षा जास्त आश्वासन नव्हे तर आम्ही शेतकऱ्यांचा बाबतीत विचार करतो आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या पदरात कसं पाडता येईल यासाठी महायुतीचं सरकार प्रयत्नशील आहे.
लाडकी बहीण.
सर, धाराशिव शहरातल्या बसस्थानकाचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल? बसस्थानकाचं काम.
नाही नाही, ते लवकर आजच मी आता बोलवलंय दोघांना, आताच हा आताच बोलवलेलं आहे.
अधिकाऱ्यांनी मिसगाईड करून तुम्हाला ते उद्घाटन करायला लावलंय सर. सर आज खर
सर, तानाजी सावंत कधी सक्रिय होणार आहेत, कधी येणार आहेत काय?
होतील, मी त्यांना विनंती करणार आहे, ज्येष्ठ नेते आहेत, माझे पालकमंत्री आहेत, त्यामुळे मी स्वतः त्यांना विनंती करणार आहे आणि त्याचबरोबर आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब सुद्धा त्यांच्याशी चर्चा करतील. सक्षम काही कामांमुळे काही कामांमुळे व्यस्त असल्यामुळे ते कदाचित सक्षम
कुठल्याच बैठकीला नसतात इथं.
संवाद तुटलाय का त्यांचा?
नसतील.
तुमची भेट झाली का अशात सावंत?
हो, भेट होतेच ना आमची, भेट का होत.
ते तुळजापूरचं
सर आज खरीपाची महत्वाची बैठक घेतली.
पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होते. कदाचित काही लोकप्रतिनिधींनी विचार केला असेल की बाबा पालकमंत्री सक्षम आहेत, चांगले निर्णय घेतील, आमची काही गरजच नाही.
विसंवाद नाही आहे साहेब याच्यात, विसंवाद नाही वाटत याच्यात.
नाही नाही, माझ्यावर विश्वास आहे की पालकमंत्री जो निर्णय घेतील, आमचे सी ओ, एस पी आणि कलेक्टर जो निर्णय घेतील तो जिल्ह्याच्या विकासासाठी आहे. त्यामुळे माझ्यावर विश्वास दाखवल्याबद्दल त्यांचा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
Sir thank you.
आणि त्याचबरोबर धाराशिव धाराशिव शहरातील कॉन्क्रीट रस्त्यांची कामे उत्तम दर्जाची होण्याकरता गुणवत्ता तपासणीसाठी I I T Mumbai या संस्थेची थर्ड पार्टी ऑडिटर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. काही लोकांनी एकशे चाळीस कोटी रुपयाचं जे निविदा प्रक्रिया होती ती पंधरा पंधरा टक्के दरानं भरलेली आहे आणि त्यामुळे ती निविदा प्रक्रिया योग्य प्रकारे होणार नाही आणि पावसाळ्यामध्ये ते काम करू शकत नाही, म्हणून राज्य शासनानं त्याची फेर निविदा काढण्याचे आदेश कालच जारी केलेले आहेत.
सर गोशाळेबद्दल.